श्री स्वामी समर्थ. पौर्णिमेचा आध्यात्मिक अर्थ तुम्हाला माहीत आहे का? पौर्णिमेच्या आधीचे 3 दिवस आणि नंतरचे 3 दिवस याची ऊर्जा तीव्र का असते, तर हे आपण जाणून घेऊया. अजूनही माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पौर्णिमेने मानवांना अनादी काळापासून मोहित केले आहे आणि प्रेरित केले आहे, परंतु आध्यात्मिक स्तरावर ते नेमके काय दर्शवते? या व्हिडिओमध्ये पौर्णिमेचा आध्यात्मिक अर्थ आणि पौर्णिमेच्या ऊर्जेचा तुमच्या भावना आणि वर्तनांवरती कसा परिणाम होऊ शकतो याविषयी ज्वलंत प्रश्नांची उत्तरे देणार आहे. पौर्णिमेच्या शक्तीचा उपयोग करण्यासाठी काही टिप्स आणि प्रत्येक महिन्याच्या या विशेष वेळेचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी काही सोप्या विधी पण तुम्हाला सांगण्यात येणार आहेत, तर लक्षपूर्वक ऐका. गोष्टी तुम्हाला माहीत असायला हव्यात. आध्यात्मिकदृष्ट्या पौर्णिमा खोल भावना, पूर्णता आणि आध्यात्मिक वाढीचे प्रतीक आहे. पौर्णिमेदरम्यान भावना तीव्र असू शकतात आणि पौर्णिमेची ऊर्जा वेगवेगळ्या प्रकारे प्रकट होऊ शकते. तुम्हाला सर्जनशील, चिंताग्रस्त, संवेदनशील किंवा थकल्यासारखे वाटू शकते. जेव्हा चंद्र पूर्ण असतो तेव्हा तुम्ही जे काही साध्य केले आहे ते साजरे करण्यावर लक्ष केंद्रित करा. जीवनातील चांगल्या गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करा आणि ज्या गोष्टी तुम्हाला सेवा देत नाहीत त्या सोडून द्या. चंद्र आध्यात्मिकरित्या कशाचे प्रतीक आहे? नैसर्गिक प्रकाश आणि पूर्ण होण्याच्या वेळेचे प्रतीक आहे. पूर्ण चंद्र प्रकाशन आणि पूर्ण होण्याच्या वेळेचे प्रतीक आहे. पौर्णिमा मासिक चंद्रचक्राच्या सप्तमीस चिन्हांकित करते आणि ते आध्यात्मिक अर्थाने काहीतरी समान प्रतिबिंब करते. हे काम किंवा प्रयत्नाच्या कालावधीनंतर सकारात्मक ऊर्जेचा कळस आहे. गेल्या महिन्यात तुम्ही जे काही साध्य केले आहे त्याकडे वळून पाहण्यासाठी आणि तुमच्या श्रमाच्या फळाचा आनंद घेण्यासाठी पौर्णिमा ही योग्य वेळ आहे. पौर्णिमेदरम्यान तुम्हाला यापुढे सेवा देणाऱ्या गोष्टी सोडण्यासाठी योग्य वेळ आहे, जेणेकरून तुम्ही पुढचा महिना ताजेतवाने सुरू करू शकता. उदाहरणार्थ, तुम्ही एखाद्या सहकार्याविरुद्ध थोडासा राग धरलेला आहे तर तो सोडून देऊ शकता, किंवा मागील महिन्यात काही तुमचे वैयक्तिक उद्दिष्ट पूर्ण झालेले नाही त्याबद्दल तुम्ही स्वतःला माफ करा. पौर्णिमा भावना आणि आध्यात्मिक वाढ देखील दर्शवते. चंद्र सर्व भावनिक गोष्टींशी जोडलेला आहे आणि आपल्यातील सर्वात खोल भागांचे प्रतिनिधित्व करतो. आपला आध्यात्मिक स्वभाव आणि अवचेतन मन आध्यात्मिक स्तरावर तुमची अंतर्ज्ञान, सर्जनशीलता आणि भावना सामान्यतः पौर्णिमेच्या वेळी गरम असतात. पृष्ठभागावर येणाऱ्या भावना खूप अंतर्दृष्टी प्रदान करू शकतात, कारण ते आपण आध्यात्मिकरित्या काय हाताळत आहेत ते प्रतिबिंब करतात. ज्योतिषशास्त्रातही पौर्णिमेचा विशेष अर्थ सांगितला आहे. ते भावना, सर्व गोष्टींचे चक्रीय स्वरूप आणि स्त्री शक्तीचे प्रतीक आहे. पौर्णिमेच्या वेळी भावना विलक्षण तीव्र का वाटतात?
कारण पौर्णिमेची ऊर्जा जी असते ती शरीरात वेगवेगळ्या प्रकारे प्रकट होऊ शकते. चंद्र पूर्ण झाल्यावर तुम्हाला अतिरिक्त सर्जनशील, चिंताग्रस्त, संवेदनशील किंवा अगदी थकल्यासारखे वाटू शकते. या सर्व भावना सामान्य आहेत. हळुवारपणे स्वतःला आठवण करून देण्याचा प्रयत्न करा की आपण अनुभवत असलेल्या कोणत्याही तीव्र भावना निघून जातील. जी काही निगेटिव्हिटी आहे ती सर्व तुमच्या मनातून निघून जाईल. जे काही भावना पृष्ठभागावर येतात त्यासोबत बसण्यासाठी पौर्णिमा ही अत्यंत योग्य वेळ आहे. तुम्ही जे काही साध्य करू शकता, अनुभवत आहात त्याचे ते प्रतिबिंब आहे. पौर्णिमेच्या ऊर्जेमुळे शांतपणे झोपणे कठीण होऊ शकते. समुद्राच्या भरतीवर प्रभाव टाकण्यासाठी चंद्र पुरेसा शक्तिशाली आहे. त्यामुळे याचा अर्थ असा होतो की त्याचा मानवावरही खोल पातळीवर परिणाम होऊ शकतो. संशोधन असे सूचित करते की आपल्या नैसर्गिक सर्काडियन लय चांद्रचक्राच्या टप्प्यांशी सुसंगत असू शकतात. जेव्हा चंद्र आकाशात चमकत असतो, लोक नंतर झोपतात आणि चंद्राचा प्रकाश कमी होत असताना कमी झोपतात. जर तुम्हाला पौर्णिमेदरम्यान झोपायला त्रास होत असेल तर झोपण्यापूर्वी तुम्हाला आराम करण्यास मदत करण्यासाठी रात्रीचा विधी तयार करा. हळुवारपणे स्ट्रेच करणे, हर्बल चहाचा उबदार मग पिणे किंवा सुखदायक अंघोळ करणे हे सर्व उत्तम पर्याय आहेत. पौर्णिमेची ऊर्जा किती काळ टिकते? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. पौर्णिमेची ऊर्जा 3 दिवस आधी सुरू होते आणि पौर्णिमेनंतर 3 दिवस टिकते. वैज्ञानिकदृष्ट्या जेव्हा सूर्य आणि चंद्र एकमेकांच्या अगदी विरुद्ध असतात तेव्हा चंद्र एका क्षणासाठी केवळ 100% प्रकाशित होतो. पौर्णिमेची ऊर्जा संपूर्ण महिन्यात तयार होते आणि ती साधारणतः आकाशात चंद्राच्या शिखरावर येण्यापूर्वी आणि नंतर सुमारे 3 दिवस टिकते. जर तुम्हाला पौर्णिमेच्या ऊर्जेचा वापर करायचा असेल तर या 6 दिवसांच्या कालावधीत करण्याचे लक्ष ठेवा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला ही पौर्णिमेची माहिती कशी वाटली तर ती मला कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.